समता विकास संघ आयोजित संयुक्त महापुरुष जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मानवजी कांबळे यांनी स्वीकारले, तर प्रमुख वक्ते शिवव्याख्याते श्रीमंत कोकाटे होते. या कार्यक्रमाला सामाजिक आणि राजकीय संघटनेतील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन समता विकास संघाचे अध्यक्ष माऊली बोराटे आणि समता विकास संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी केले होते. धन्यवाद.
समता विकास सामाजिक संघ 26 जानेवारी 2024 रोजी मोशी या ठिकाणी आपण संघटनेची सुरुवात केली आणि आज या आपल्या संघटनेला 100 दिवस पूर्ण झाले आहेत. तरी आपला हा कार्यक्रम मोशी ह्या ठिकाणी करण्याचं कारण की मोशीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने राहतात.
एक उत्सव हा फुले शाहू आंबेडकरांचा ऐतिहासिक आपल्या मोशीमध्ये होतो आणि त्यामुळे मला एकच विनंती करायची आहे, शिक्षण महत्वाचं आहे, सर्वात महत्वाचं. आपल्या लेकरांना दर्जेदार शिक्षण द्या, चटणी भाकर खा पण लेकरं शिकवा. आणि सर्व कार्यकर्त्यांना एक मला संदेश द्यायचा आहे की महात्मा ज्योतिराव फुलेंचे आर्थिक धोरण, आपण छोटा मोठा व्यवसाय करा आणि तात्यासाहेब सारखा उद्योजक बना. आणि
आपल्या इथला एक डेप्युटी कमिशनर, विभागीय आयुक्त कार्यालयातील डेप्युटी कमिशनर, गेल्या वर्षी त्यांना एसीबीने पकडले, अँटी करप्शन ब्युरो. किती संपत्ती सापडली? 25 कोटी रुपये, सुमारे 25 कोटी रुपये. नेमणूक कधीची आहे त्यांची? 2020ची. 4 वर्षामध्ये सुमारे 25 कोटी रुपये IAS अधिकाऱ्याकडे आले कुठनं? कुठून आले? हा देश काही चांगले पुढारी आणि चांगले अधिकारी वगळले तर हा देश पुढारी आणि अधिकाऱ्यांनी लुटून आणि चाटून पुसून खाल्लेला, लक्षात ठेवा. भयानक परिस्थिती आहे, लुटला हो. आणि यामध्ये अमुक अमक्या पक्षाचे लोक लुटारू आहेत, अमुक अमक्या पक्ष लोक सज्जन आहेत असं तुम्ही म्हणू शकता का? त्या पक्षाचे लोक सज्जन आहेत, एक रुपये खात नाहीत आणि या पक्षाचे लोक लुटारू आहेत असं नाही. सगळे सारखे. हम भी नकटे तुम भी नकटे, सब नकटों का मेला है, उनमें जो नाक वाला है वो भी नकटों का चेला है. अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये. ह्याच्यासाठी संघर्ष केला आपल्या महापुरुषांनी, यासाठी बलिदान दिलं. मुरारबाजी देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, वीरबाजी पासलकर, कान्होजी जेधे, शिवाजी काशीद याच्यासाठी बलिदान दिलं. यासाठी बाबू गेनूनी बलिदान दिलं. यासाठी मल्लाप्पा धनशेट्टी, कुर्बान श्रीकृष्ण सारडा, जगन्नाथ शिंदे, भगतसिंग, राजगुरू यासाठी फाशी गेले.
अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले होते, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला देखील हात लावू नका, शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका. निस्वार्थी होते महाराज, शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका. त्याच्या गवताच्या काडीची किती किंमत आहे? किंमतच नाही ना, फुकट देईल कोणी. गवताच्या काडीची देखील अभिलाषा तुम्ही बाळगू नका असं राज्यकर्त्यांना आणि अधिकाऱ्यांना उद्देशून शिवाजी महाराज म्हणाले. निस्वार्थी राज्यकारभार केला. आणि आज आपल्या देशाची अवस्था काय आहे? शेतकऱ्यांच्या गवताची काडीचा ठेवू नका, मेला पाहिजे शेतकरी. शिवकाळात घोटाळा नाही, आज आपल्या देशामध्ये किती घोटाळे? शेअर्स घोटाळा, बोफोर्स घोटाळा, युरिया घोटाळा, कोळसा घोटाळा, 2G spectrum घोटाळा, साखर घोटाळा, सिंचन घोटाळा, चक्की घोटाळा, आदर्श घोटाळा, घोटाळा सुद्धा आदर्श झाला आपल्या देशामध्ये.
सारा. सारा.
अहो इतके घोटाळे झालेले आहेत की सगळे घोटाळे जर सांगायचं म्हटलं तर सांगताना सुद्धा घोटाळा होईल, इतके घोटाळे आपल्या देशात झाले. आपल्या महापुरुषांनी बलिदान दिलं, इतिहास निर्माण केला, कशासाठी? लुटायसाठी या भामट्यांना. आज ही परिस्थिती भयानक आहे देशामध्ये. पुन्हा देश वाचवायचा असेल, गरिबांना न्याय द्यायचा असेल तर शिवराय फुले आंबेडकरांच्या विचाराची या देशाला नितांत गरज आहे. भेदभाव संपवायचा असेल तर शिवराय फुले आंबेडकरांच्या विचाराची गरज आहे, कारण आपले महापुरुष हे समतावादी होते. महात्मा फुले म्हणाले, ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. महात्मा फुले म्हणाले, अरे सर्वांनी एकमेकाला प्रेमाने धरा, प्रेमाने वागा, भांडण करू नका, वाद करू नका, जातीभेद बाळगू नका. अरे सर्व माणसं समान आहेत.